नमस्कार, आज आपण वन टक्स ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. वन टक्स ब्लाऊज कटिंगलाही सोपा आहे, वेळही कमी लागतो शिवण्यासाठी त्याचा, आणि कपडा वाढवायचं कुठे हे पण आज बघणार आहोत. हे पॅटर्न पूर्णपणे नवीन आहे. हे तुम्ही आता नवीन प्रकारच्या ज्या साड्या निघतात त्याच्यामध्येच हे तयार ब्लाऊज जे येतात त्यासाठी पण तुम्ही ह्या वन टक्स ब्लाऊजचा वापर करू शकता. तर इथे मी आज हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग सोबत काढायचा आहे. आज आपण इथे 30 छातीच्या मापाचं पेपर पॅटर्न बनवतोय. सुरुवातीला पॅटर्न बनवताना इकडनं 1 इंच अंतर आधी आपण सोडून देणार आहोत आणि मग बाकीचं पॅटर्न बनवणार आहोत. आता हे सोडलेलं जे अंतर आहे ते फक्त पुढच्या भागासाठी असणार आहे, मागच्या भागासाठी नाही. पॅटर्न बनवण्याची अगदी सोपी पद्धत आहे. शाळा न शिकलेल्या ताईंना पण अगदी परफेक्ट पॅटर्न बनवता येईल अशी ही आपली शिकवण्याची पद्धत आहे. त्यानंतर खालच्या बाजूकडनं पण आपण 1 इंच मार्किंग सोडून मग बाकीचं पॅटर्न टाकणार आहोत. आता हे जे सोडलेलं अंतर असणार आहे हे फक्त पुढच्या भागासाठी असणार आहे. आता ही जी रेष घेतली ह्या रेषेवर आपण टाकायची आहे ब्लाऊजची उंची. ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊजची उंची 13 इंच आहे, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 14 इंच. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ब्लाऊजची उंची इथे घेऊ शकता. आता इथे 30 छातीच्या मापाचं करतोय त्यामुळे आपण शोल्डर घेणार आहोत 4.75 इंच. हे अंतर जोडून घेऊया आणि मुंडा घेणार आहोत 5 इंच. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. व्हिडिओ बघत असताना तुम्हाला काही अडचण वाटली तर कमेंट करत चला, म्हणजे त्यानुसार आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तो बदल करूया किंवा तुमच्या अडचणी समजावून सांगितल्या जातील. त्यानंतर इथे छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता 30 छातीचा आहे, छातीचा चौथा भागाला 7.5 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. ह्या पॅटर्नमध्ये कमर घेराचं अंतर घ्यायचं नाहीये, सरळ खाली अंतरपट्टीने जोडून घ्यायचे. मुंढ्याचा आकार द्यायचा आहे. आता इथे मागचा भाग पुढचा भाग आपण दोन्ही काढलेले, त्यामुळे आपल्याला दोन्ही मुंढ्यांचे आकार इथे द्यायचे. 1.5 इंचावर आपण मागच्या मुंड्याचा आकार देणार आहोत. हा पॉइंट मॅच करत आपल्याला हा मुंड्याचा आकार वरती शोल्डर जवळ जोडून घ्यायचा. त्यानंतर पुढच्या मुंड्यासाठी इकडे 1 इंचाचं मार्किंग केलं, इकडे 1 इंचाचं मार्किंग करायचं आणि हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचा मध्य करून मध्यापासून 0.75 इंच मध्ये घेऊन आपण हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार देणार आहोत. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार देऊन. त्यानंतर आपण गळा खुली घेणार आहोत 2 इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. गळ्याची उंची आहे 5.5 इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 6 इंच. हा बॉक्स तयार करून घेते.
आणि इथे कोपऱ्यात आकार देते. त्यानंतर आपल्याला ह्या पॉइंटपासून छातीचा 10वा भाग हे माप टाकायचं आहे. आता 30 छातीचा आहे, त्यामुळे छातीचा 10वा भागाला 3 इंच आणि उभा टक्स आपल्याला हा घ्यायचा आहे 4 ते 4.5 इंचाचा. आता ब्लाऊजच्या उंचीनुसार तुम्हाला ह्या टक्सची उंची घ्यायची आहे. आता आपण हा टक्स घेणार आहोत 4.5 इंचाचा. टक्सच्या दोन्हीही बाजूला इकडे 1 इंचाचं मार्किंग केलं, इकडे 1 इंचाचं मार्किंग केलं. हे अंतर दोन्ही बाजूला जोडून घ्यायचं. हा टक्स खालीपर्यंत असं जोडून घ्यायचा. हे ब्लाऊज कटिंगलाही सोपं आणि शिवणालाही याला वेळ कमी लागतो. आणि इकडच्या बाजूला जे आपण काच बटन पट्टीच्या बाजूकडे हे वाढवलेलं आहे तिकडेही अंतर हे गळ्यापासून तिरकस जोडून घ्यायचं आहे. काच बटन पट्टीच्या बाजूकडे जोडलं आणि फिटिंगच्या बाजूकडे जोडलं. काय होतं, फिटिंग करताना ब्लाऊज आपला लहान मोठा व्हायला नको, त्यामुळे हे अंतर इकडे जोडून घ्यायचं आहे. हे झालं आपलं पॅटर्न आखून. आता याचं कटिंग करून घेऊया आणि शिवायचं कसं याचे छोटे छोटे टिप्स तुम्हाला देते. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला व्हिडिओ आवडतोय का, व्हिडिओमध्ये बनवताना काय बदल करावा असं तुम्हाला वाटत असेल तर कमेंट करत चला, तसा बदल आपण नक्की करूया. आता हे साईडला जे 1 इंच अंतर वाढवलेलं होतं ते आपल्याला मागच्या भागात नकोय, त्यामुळे ते अंतर आपण मागच्या भागातून आधी काढून टाकूया आणि मग बाकीचं पॅटर्न आपण आखून घेऊया. इकडे 1 इंचाचं हे मार्किंग करते, हे अंतरपट्टीने आखून घेऊया. कमी वेळात पेपर पॅटर्न बनवण्याची ही सोपी पद्धत आहे, म्हणून आपण घडीचा पेपर घेऊन मागचा भाग पुढचा भाग इथे सोबत कटिंग करतो. पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे. त्यानंतर इथे गळाखोलीचं अंतर घ्यायचं. गळाखोली आपण घेतली 2 इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्या. गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन, 9 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं 9.5 इंच. इथे हा बॉक्स तयार करून घेते, वरती शोल्डरपर्यंत जोडून घेते. गळाखोलीच्या अंतरापर्यंत हे अंतर जोडून घेतलं आणि कोपऱ्यात इथे गळ्याला आकार दिला. आपल्याला हा जो खालचा टक्स आहे हा आडवा टक्स आपल्याला घ्यायचा आहे, आडवा 3.5 इंचाचा आणि उभा टक्स आपल्याला गळ्यापेक्षा 0.75 इंचाने कमी, म्हणजे उभा आपण हा 4.5 इंच शिवायचा आहे. ह्या टक्सचं पूर्ण शिवण 1 इंच करायचं आहे, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. याचं कटिंग करून घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग बघूया. गळे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलेही करू शकता. कॅनव्हासचे गळे असतील तर पेपरवर कटिंग करू नका, कपड्यावर कॅनव्हासचा गळा जोडल्यानंतर तुम्हाला ते कटिंग करायचं आहे. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंड्याचा आकार कापून घेऊया.
त्यानंतर गळ्याचा आकार कापूया. हे जे आपण जोडलेलं आहे काच बटन पट्टीच्या बाजूला तिरकस, ते कट करायचं. खालची फिटिंगच्या बाजूकडचं कट करायचं. इकडे कमरेला जशी आपण दुमडपट्टी देतो तशीच दुमडपट्टी ह्या ब्लाऊजमध्ये द्यायची आहे आणि फक्त हा टक्स आपल्याला शिवायचा आहे. हे ब्लाऊज शिवायला वेळ फार कमी लागतो. फक्त हा टक्स तुम्ही ज्यावेळेस शिवता, शिवल्यानंतर इथे खोलगट असा पफ एकदम छान बसतो. हा ब्लाऊज अंगामध्ये पण अगदी परफेक्ट बसतो. आता याचं आपण बाहीचं कटिंग बघूया. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. घडी माझ्या बाजूला आहे. घडीच्या बाजूला कधी पण आपल्याला बाही लांबी घ्यायची आहे. बाही लांबी अधिक शिलाई मार्जिन. अस्तरचा ब्लाऊज असेल तर 1 इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं, बिना अस्तराचं असेल तर 2 इंच करायचं. आता माझी अस्तरची आहे 6 इंच बाही लांबी, 1 इंच ऍड केलं 7 इंच. त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग. आता आपण हे 30 छातीच्या मापाचं पॅटर्न बनवतोय, मग छातीचा चौथा भाग आला 7.5 इंच. हे अंतर इकडे खाली जोडून घेऊया. ज्या छातीच्या मापाचे तुम्हाला बाहीचं कटिंग करायचं त्याचा चौथा भाग आपल्याला इथे घ्यायचा असतो. हे जे 7.5 इंचाचं अंतर घेतलं त्याचा आपण मध्य करणार आहोत आणि मध्यापासून आपल्याला हा 3 इंचाचा बॉक्स बनवायचा. बाहीच्या लांबीनुसार आपल्याला हा बॉक्स बनवायचा असतो. हा बॉक्स इथे जोडून घेऊया आणि फिटिंगच्या बाजूकडे जोडून घेऊया. आता हे जे 3 इंचाचं अंतर घेतलं याचे समान 3 भाग करून घ्यायचे. फिटिंगच्या बाजूकडनं 1.5 इंचाचं मार्किंग केलं, घडीच्या बाजूकडनं 1.5 इंचाचं मार्किंग केलं आणि हा बाहीचा आकार द्यायचा. आकार देताना हे पॉइंट मॅच करायचे आहेत. ही जी बाजू आहे ही ब्लाऊजला मागच्या बाजूला जोडायची आणि हा जो खोलगट आकार आहे ही बाजू ब्लाऊजला पुढच्या बाजूला जोडायची. त्यानंतर इथे दंडघेराचं माप टाकायचं. पूर्ण दंडघेराच्या निम्म अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता पूर्ण दंडघेरा आहे 8 इंच, 8च्या निम्म आलं 4 इंच आणि त्यात 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं म्हणजे हे अंतर आलं 6 इंच. हे अंतर आखून आणि पट्टीने जोडून घेते. आता याचं कटिंग करून बघूया. बाही कटिंगची ही अगदी सोपी पद्धत आहे. तुम्हाला बाही जोडायला कमी पडत नाही, परफेक्ट अगदी होते. बाही जास्त खेचून लावायची नाहीये, अलगद बाहीचं शिवण करायचं आहे. एका टोकापासून तुम्ही बाही जोडायला सुरुवात केली, दुसऱ्या टोकापर्यंत बरोबर बाही जोडायला पुरते. ओढून बाही लावायची नाहीये, सावकाश बाहीचं शिवण करत यायचंय. हे झालं आपलं बाहीचं कटिंग तयार. हे झालं आपलं संपूर्ण वन टक्स ब्लाऊजचं कटिंग तयार. आता हे पॅटर्न कपड्यावर कुठेही वाढवायचं नाहीये, आहे तसा फक्त हा टक्स शिवायचा आहे, काच बटन पट्टी, गळ्याची पट्टी आणि बाही जोडायची आहे. हे ब्लाऊज शिवण्यासाठी अगदी सोपं आहे, याची शिलाई पण जास्त आहे, त्याच्यामुळे हे ब्लाऊज तुम्ही तुमच्या मापाचं शिवून बघा आणि काही अडचणी असेल तर कमेंट करा. धन्यवाद.